नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहोत bhaje, पण हे कांदा भजी नाही आहे, हे pattagobiche bhaje आहे. नक्कीच ट्राय करून बघा, नवीन पद्धतीचे खूपच भारी लागतात आणि पटकन बनायला तर इतकं पटकन होतं ना, जास्त वेळ लागत नाही. चला तर पटकन recipe ला सुरुवात करूया. असं टमाटे सॉससोबत घेऊन खायचे, खूपच भारी लागतात. बारीक कद्दूकस करून घेतलेले आहे. आता आपण याच्यात टाकून घेऊया. एक च-, वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे आणि दोन मोठ्या साईजचे कांदे कट करून घेतलेले आहे, असे पतले पतले लंबे लंबे. तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे आणि थोडंसं लाल मिरची पावडर, लाल मिरची कुटून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची थोडी, मी थोडी टाकते, तुमच्याकडे जास्त असली तर तुम्ही जास्त टाका, माझ्याकडे आज थोडी कोथिंबीर होती. इथं दोन चमचे ना कॉर्नफ्लॉवर टाकीत आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ पण टाकू शकता. हे बघा, थोडं ओवा क्रश करून टाकते. आता याला मिक्स करून घेऊया सगळं. आता आपल्याला आहे ना थोडं थोडं पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पण नाही टाकायचं पाणी, थोडं थोडंच टाकायचं. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं, जास्त पण पाणी नाही टाकायचं. हे बघा, अशा पद्धतीने भिजायचं, जास्त पतलं पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. इथं मला एक अर्धी वाटीला कमी पाणी लागलेलं आहे. हे बघा, इथं कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलं होतं. आता आपण तेल तापलं की नाही चेक करून बघूया. थोडंसं पीठ टाकायचं, असं वर आलं म्हणजे समजून घ्यायचं तेल तापलेलं आहे आपलं. हे बघा, मी अशा हातानंच bhaje सोडून घेत आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही चमच्यानं पण सोडू शकता. आपल्या तेलामध्ये जितके बसतील तितके सोडायचे. हे बघा, अशा आलटून पलटून आपल्याला दोन्ही साईडला चांगले तळून घ्यायचे. बघा, आपले bhaje चांगले तळलेले आहे. आता आपल्याला काढून घ्यायचे ते bhaje. बघा, असं काढून घेऊया. आता आपण सगळे ह्याच पद्धतीने तळून घेऊया. बघा, आपले bhaje इथं बनवून तयार आहे आणि असे bhaje खूपच भारी होतात बरं का. तुम्ही नक्की ट्राय करून बघा pattagobiche bhaje. कोणाला कांदा bhaje आवडत नाही तर असे pattagobiche bhaje ट्राय करून बघायचे, खूपच भारी होतात. आणि आता तर पावसाळ्याचं सीझन चालू होत आहे, तर मस्त कांदा भजी किंवा मग हे असे pattagobiche bhaje चहा खूपच भारी लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन नवीन recipe सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.